मित्रांनो, आजही अनेक बाळूमामा भक्तांच्या मनात एक प्रश्न सतत येतो. मांसाहार करणाऱ्या व्यक्तीने श्री संत बाळूमामा यांची सेवा करावी का? अशी सेवा स्वीकारली जाते का? आजच्या या व्हिडिओमध्ये मी कोणालाही दुखावणार नाही, पण परंपरा, श्रद्धा आणि बाळूमामांचे विचार यावर आधारित सत्य तुमच्यासमोर मांडणार आहे. तर सर्वांना नमस्कार, सर्वांना जय बाळूमामा. तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या sharvidk यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. जर तुम्ही खरे बाळूमामा भक्त असाल किंवा भक्ती मार्गाने चालणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संत बाळूमामा कोण होते? मित्रांनो, श्री संत बाळूमामा हे केवळ एक चमत्कारी संत नव्हते, तर ते साधेपणा, अहिंसा आणि सात्विक जीवनाचे मूर्तिमंत उदाहरण होते. त्यांनी कधीही दिखावा केला नाही, लोकांना जोडून ठेवले, ते प्रेमाने, आशीर्वादाने आणि सदाचाराने. बाळूमामांचा संपूर्ण जीवनमार्ग पाहिला तर एक गोष्ट स्पष्ट दिसते, ते म्हणजे शुद्ध आहार, शुद्ध विचार आणि शुद्ध कर्म. आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊयात. अनेक भक्त म्हणतात, आम्ही श्रद्धा ठेवतो पण आम्ही मांसाहारही करतो, मग आम्ही बाळूमामांची सेवा करू शकतो का? तर हा प्रश्नही चुकीचा नाही, कारण आजच्या काळात प्रत्येकाचे जीवन वेगळं आहे. पण मित्रांनो, सेवा म्हणजे नेमकं काय? सेवा म्हणजे फक्त दर्शन नाही. सेवा म्हणजे पूजा, आरती, नवस, उपवास, जागरण, पालखी आणि गुरवसेवा या सगळ्या गोष्टी शुद्धतेशी जोडलेल्या आहेत. बाळूमामा संप्रदायात आणि जुन्या भक्त परंपरेत एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली जाते, मांसाहार करून थेट सेवा करणे योग्य मानले जात नाही, कारण मांसाहार हा तामसिक आहार मानला जातो आणि सेवा ही सात्विक भावनेने केली जाते. म्हणूनच सेवेच्या काळात शाकाहार, स्वच्छ शरीर, शांत मन आणि संयम हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पण मित्रांनो, याचा अर्थ असा अजिबात नाही की मांसाहार करणारी व्यक्ती बाळूमामांची भक्त होऊ शकत नाही. बाळूमामा आपल्या भक्तामध्ये कधीही भेदभाव करत नव्हते. जर एखादी व्यक्ती रोजच्या जीवनात मांसाहार घेत असेल पण सेवेच्या आधी काही दिवस टाळत असेल, मनापासून पश्चाताप करून शुद्ध भावनेने नतमस्तक होत असेल तर अशी सेवा नक्कीच स्वीकारली जाते, असं अनेक जुने भक्त व गुरव सांगतात. संत मन पाहतात, फक्त ताट पाहत नाहीत. बाळूमामांचा खरा संदेश काय होता? ते नेहमी सांगायचे, माणूस म्हणून चांगले राहा, कुणाशी वाईट वागू नका, कुणाला त्रास देऊ नका, खोटं बोलू नका, अहंकार सोडा. जर तुम्ही हे पाळत असाल तर तुमची भक्ती खरी आहे. तर मित्रांनो, मी आज या व्हिडिओतून एकच गोष्ट सांगू इच्छितो. श्रद्धा सर्वात मोठी आहे, पण सेवेच्या काळात मांसाहार टाळणे हेच योग्य, परंपरेनुसार आणि आदरयुक्त आहे. Balumama हे प्रेमाचे संत होते, पण त्यांच्या मार्गाने चालायचं असेल तर थोडा संयम ठेवणे आवश्यक आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुमच्या जर मनाला भिडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय Balumama लिहा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, हा व्हिडिओ एखाद्या Balumama भक्ताला जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच श्रद्धेने भरलेल्या व्हिडिओसोबत. जय Balumama.